नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. मित्रांनो, दाराला उंबरठा नसेल तर तो आधी बनवून घ्या आणि जाणून घ्या त्याचे फायदे आणि तोटे. अलीकडच्या काळात आपण पाहिले असेल की आधुनिक घरांना उंबरठा नसतो, परंतु उंबरठा ही केवळ एक सीमारेषा नाही तर दाराची चौकट पूर्ण करणारी बाब आहे. म्हणून पूर्वापार हिंदू संस्कृतीनुसार घरांना उंबरठा असे. वास्तुशास्त्रात त्याला अतिशय महत्त्व आहे. नंबर 1, घरात श्री लक्ष्मी नांदावी, ती बाहेर जाऊ नये, तिला घरात थांबवून ठेवता यावे म्हणून उंबरठा बांधला जातो. तिन्ही सांजेला लक्ष्मी घरी येते, तिचे उंबरठ्यावर स्वागत करून तिला घरात ये म्हणून प्रार्थना केली जाते. नंबर 2, उंबरठ्याला महत्त्व एवढे की पूर्वी घराघरातून रोज सकाळी त्याची पूजा होत असे. अंगणाबरोबर उंबरठ्याशी रांगोळीची 2 बोटे काढली जात असे. तिन्ही सांजेला उंबरठ्यापाशी दिवा लावला जात असे. नंबर 3, नव्या नवरीच्या पायगुणाने घरात धन धान्य समृद्धी येऊन यावी म्हणून आजही गृहप्रवेश करताना तिला उंबरठ्यावर माप ओलांडून आत घेतले जाते. नंबर 4, अतिथी असो किंवा अन्य कोणीही व्यक्ती घरात थेट प्रवेश करू नये म्हणून त्याला उंबरठा ही सीमारेषा आखून दिलेली असते. घरातल्या व्यक्तीची अनुमती असेल तरच ती व्यक्ती घराचा उंबरठा ओलांडून आत येऊ शकते. नंबर 5, त्याचप्रमाणे घरातील सदस्यांना वेळेचे, संस्काराचे, कुळाचे कायम स्मरण राहावे, त्यांच्याकडून चुकीची पावले उचलले जाऊ नये म्हणून पूर्वी 7च्या आत घरात ही शिस्त लावलेली असे. 7 नंतर घरातील कोणीही सदस्य कामाशिवाय घराचा उंबरठा ओलांडत नसे. आज काळ बदलला आहे. आताच्या व्यस्त जीवनशैलीमुळे 7च्या आत घरात हा नियम लागू करणे शक्य नाही. तरी देखील घराचा उंबरठा आजही घराची शिस्त, संस्कार याची आठवण करून देतो. नंबर 6, बाहेरची कितीही नकारात्मक शक्ती असेल तरी ती घरात प्रवेश करू शकत नाही, कारण घराचा उंबरठा वाईट लहरी, वाईट शक्ती, वाईट विचार घराबाहेर थोपून ठेवतो, अशी पूर्वापार श्रद्धा आणि लोकांना आलेला अनुभव आहे. नंबर 7, उंबरठ्याच्या खाली चांदीची चपटी तार ठेवली तर वास्तूत सुख समृद्धी नांदते असे वास्तुशास्त्रज्ञ सांगतात. म्हणून घराच्या आतील खोल्यांना उंबरठा नसला तरी चालेल, परंतु प्रवेशद्वाराला उंबरठा अवश्य बनवून घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.